नमस्कार मित्रांनो, आता आपण रंगकाम कशा प्रकारे करायचं आहे त्याचे प्रात्यक्षिक पाहूया. तर मित्रांनो, ही जी बादली आहे ती मी निळ्या रंगाची किंवा आकाशी रंगाची रंगवणार आहे. तर त्यासाठी हा निळा रंग घेतलेला आहे. निळ्या रंगामध्ये कोबाल्ट ब्ल्यू, पर्शियन ब्ल्यू अशा प्रकारे शेड असतात. हा कोबाल्ट ब्ल्यू आहे आणि पांढरा रंग, या दोन शेडच्या माध्यमातून आपल्याला या बादलीचं रंगकाम करायचं आहे. त्यासाठी डिश घेतलेली आहे, ब्रश पुसण्यासाठी कपडा आहे, त्यानंतर हा 6 नंबरचा हा चपटा ब्रश आहे, त्यानंतर हा 7 नंबरचा हा राऊंड ब्रश आहे आणि हा 3 नंबरचा राऊंड ब्रश आहे. अशा प्रकारे मी या ठिकाणी ब्रश घेतलेले आहे, सर्व रंगकामाचं साहित्य घेतलेलं आहे. आता आपण रंगकामाला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मित्रांनो, मी या ठिकाणी 3 शेड बनवणार आहे. हा निळा रंग, बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे, बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि निळा रंग आपल्याला या ठिकाणी मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. पूर्ण मिक्स नाही जर केला तर या ठिकाणी ऑइल येण्याची शक्यता असते आणि प्रॉपर रंग कागदावरती प्लेन बसत नाही, धब्बे येण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण या ठिकाणी अशा प्रकारे हा निळा रंग घेतलेला आहे. त्यानंतर दुसरी शेड मी या ठिकाणी लाईट करणार आहे आणि तिसरी शेड या ठिकाणी त्याहून लाईट करणार आहे. आता हा ब्रश पांढऱ्या रंगामध्ये बुडवायचा नाहीये, दुसऱ्या ब्रशच्या सहाय्याने रंग काढायचा आहे. हा जो पांढरा रंग आहे तो आपल्याला या ठिकाणी लाईट छटा बनवायची आहे. हा सुद्धा रंग व्यवस्थित मिक्स करून घ्या सुरुवातीला, जेणेकरून त्यातील ऑइल पिगमेंटमध्ये मिक्स होईल आणि प्रॉपर रंग आपल्याला त्या ठिकाणी प्लेन बसलेला दिसेल. हा पांढरा रंग लाईट छटा, ही मध्यम छटा करायची आहे. ही लाईट छटा या ठिकाणी तयार झाली. थोडंसं पाणी मिक्स करत आहे त्यामध्ये, थोडीशी घट्ट झाली होती. ही लाईट छटा तयार झालेली आहे. मध्यम छटा थोडी लाईट झालेली आहे, त्यामुळे त्यामध्ये थोडासा मी निळा रंग आणखीन थोडासा ॲड करतोय.
तिन्ही रंग डिफरंट तयार झाले पाहिजेत, मिळते जुळते नाही. आणखीन थोडासा निळा रंग त्यामध्ये ॲड करतोय. आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तिन्ही रंग डिफरंट तयार झालेले आहेत. हा मूळ रंग आहे कोबाल्ट ब्ल्यू, त्यामध्ये कोणताही दुसरा रंग मिक्स केलेला नाही आहे. यामध्ये थोडासा पांढरा रंग घेतलेला आहे आणि या रंगामध्ये पांढऱ्या रंगाचं प्रमाण जास्त वाढवलेलं आहे. थोडासा घट्ट झाला आहे म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी मी एक थेंब ॲड करतोय. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे या तीन रंगांच्या छटा तयार झालेल्या तुम्हाला दिसतील. आता पहिली जी डार्क छटा आहे, त्यानंतर दुसरी मध्यम आणि तिसरी जी आहे ती लाईट छटा आहे. आता रंगकाम कशा प्रकारे करायचे पाहूया. तर सुरुवातीला मी या ठिकाणी ही जी लाईट छटा आहे ती लाईट छटा द्यायच्याऐवजी ही मधली छटा आहे, मध्यम छटा, ती या ठिकाणी मी सुरुवातीला या बाजूने द्यायची आहे. ही छटा एवढी दिल्यानंतर आपल्याला ही उजळ छटा घ्यायची आहे. त्यासाठी फ्लॅट ब्रश घेतलेला आहे, ती या ठिकाणी द्यायची आहे दोन्हीच्या जॉईंटवरती अशा प्रकारे. आता हा लाईट रंग अर्ध्यामध्ये बुडवायचा आहे आणि अर्ध्यामध्ये हा मधली छटा, मध्यम छटा आणि जॉईंटवरती अशा प्रकारे मिक्स करायची आहे. बघा कशा प्रकारे मिक्सिंग होते, तुमच्या लक्षात येईल. तुमच्या लक्षात पण येणार नाही कुठे मिक्स झालेला आहे रंग तो. हा किती सुंदर मिक्सिंग झालेली आहे. आता ही उजळ छटाच आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे आणि ती या ठिकाणी द्यायची आहे. या ठिकाणी थोडासा पांढरा मी रंग पेपर सोडत आहे. कशासाठी? तो हायलाईट आपल्याला त्या ठिकाणी सोडायचा असल्यामुळे पेपरच मी या ठिकाणी सोडत आहे आणि तो पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे या लाईट छटेच्या माध्यमातून. जी लाईट छटा आहे ती आपल्याला इथपर्यंत घेऊन जायची आहे समोर. त्यानंतर ही मध्यम छटा लगेच त्याच्या बाजूला द्यायची आहे आणि अशा चपट्या ब्रशच्या सहाय्याने उभाच ब्रश फिरवायचा आहे, असा आडवा फिरवायचा नाही. ही मध्यम छटा त्यानंतर परत मध्यम छटा, तुम्ही कडी मोडू शकता, नंतर तुम्ही ब्रशच्या सहाय्याने त्या ठिकाणी कडीचं काम करू शकता. आता डार्क रंग छटा घ्यायची मित्रांनो, ती आपल्याला या बाजूने द्यायची आहे. लाईट छटा घ्यायची आहे, ती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. हा जो लंबवर्तुळाकार आतला भाग आहे त्या ठिकाणी ही छटा द्यायची आहे. आता ही मध्यम छटा घ्यायची, ती आपल्याला मध्य भागामध्ये द्यायची आहे आणि अशा प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे दोन्हीच्या जॉईंटवरती. त्यानंतर हा जो डार्क ब्ल्यू आहे तो घ्यायचा आहे, तो या ठिकाणी द्यायचा आहे. हा रंग सुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. हा फ्लॅट ब्रश या ठिकाणी पुसून घेतलेला आहे. जॉईंटवरती अशा प्रकारे तुम्ही फक्त मिक्स करून घ्या.